नमस्कार. भाषण कुठं शिकण्याची गोष्ट आहे का? भाषण कुठं शिकून येत असतं का? भाषण शिकून काय करायचंय? असे असा विचार करणारी मंडळी मी समाजामध्ये अनेक पाहतोय. आणि भाषण शिकून काय फरक पडणार आहे असं म्हणून स्वतःचं भाषण आयुष्यभर प्रभावी न करणारी समाजातली बरीचशी मंडळी आहे. तुम्हाला प्रभावी भाषण करायचं असेल, तुम्हाला भाषणातून मतदारांचं मन जिंकायचं असेल किंवा भाषणातून श्रोत्यांचं मन जिंकायचं असेल तर तुम्ही भाषणाचं ट्रेनिंग घ्यायला पाहिजे, भाषणाचं प्रशिक्षण घ्यायला पाहिजे. मग काही लोकांचं मत आहे की अमक्याने कुठं प्रशिक्षण घेतलं ते फार भारी बोलतात. काही लोकांना प्रशिक्षणाची गरज असते, काही लोकांना प्रशिक्षणाची गरज नसते. काही लोकांमध्ये अंगभूत असतं, पण काही लोकांना ज्याला अंगभूत नाहीये, ज्याला जमत नाहीये, त्याला भाषण जमतच नसतं. हा विचार चुकीचा आहे. भाषण काही लोकांना अंगभूत आहे, पण ज्याला अंगभूत आहे त्यालाच जमतं. वक्ता दस सहस्रेसु, दहा हजारात एकच असतो, बाकीचे भाषण करू शकत नाहीत. हा विचार आत्ता तरी चुकीचा आहे. प्रत्येक माणूस भाषण करू शकतो, प्रत्येक माणूस भाषण करू शकतो. काही लोकांना साधना करून ते अवगत करावं लागतं आणि काही लोकांना ते अंगभूत असतं, फारशी काही साधना करण्याची गरज पडत नाही. म्हणजे अंगचं असलेलं वक्तृत्व आणि वक्तृत्वासाठी परिश्रम करावे लागलेले असे दोन प्रकारचे वक्ते आहेत. काही समाजामध्ये वक्ते पाहतो आपण अंगभूतच त्यांच्याकडे वक्तृत्व कला आहे, आणि काही समाजामध्ये असे वक्ते पाहतो आपण की सरावानं, सातत्यानं, प्रॅक्टिसनं त्यांना वक्तृत्व कला अवगत केलेली आहे. मग सरावानं, सातत्यानं वक्तृत्व कला जर अवगत होत असेल तर तुम्ही ज्या स्टेजवर जाताय तिथली तयारी कशी करायची, श्रोत्यांसमोर प्रभावी कसं बोलायचं, भाषणाचे मुद्दे कसे काढायचे, याचं ट्रेनिंग घेणं महत्वाचं आहे. आणि हे ट्रेनिंग पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, लोणावळ्यामध्ये आणि बीडमध्ये आमचं उपलब्ध आहे. बीडमध्ये तर गेल्या अनेक वर्षापासून आहे, पण या अलीकडच्या दिवसात मी पुणे आणि मुंबई आणि नगरचं प्रशिक्षण घेत होतो. पण आता लोकांना प्रत्येक आठवड्यातून एकदा हे दोन महिन्याचं प्रशिक्षण माझं चालूच आहे, पण बऱ्याच लोकांना आठवड्यातून एकदा येणं शक्य नाही. अशा लोकांसाठी मी आता तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण सुरू केलं आहे, लोणावळा आणि बीड. पूर्वी फक्त लोणावळ्यातच हे प्रशिक्षण होतं. लोणावळ्यात हे प्रशिक्षण काही लोकांना ते परवडणार नव्हतं आणि म्हणून हेच प्रशिक्षण, निवासी प्रशिक्षण आता दुसऱ्या ठिकाणी म्हणजे बीडमध्ये सुद्धा सुरू केलेलं आहे. बीडमधलं प्रशिक्षण लोणावळ्यापेक्षा कमी फीसमध्ये असणार आहे.
लोणावळ्याचं प्रशिक्षण करा, बीडचं करा, पण ट्रेनिंग घेतल्याच्या नंतर आम्ही काय देणार तुम्हाला, तर भाषणाच्या ट्रेनिंग मधून तुमचं वक्तृत्व प्रभावी करून देणार. सगळ्या भाषणाच्या स्क्रिप्ट आम्ही तयार करून देणार. म्हणजे कुठल्या भाषणात काय बोलून कुठल्या भाषणात काय सुरुवात करू याचं झंझट तुम्हाला राहणार नाही. आम्ही तुम्हाला तुमचं भाषणाचं जे टाचन आहे ते अतिशय प्रभावी तयार करून देऊ. आपण जो ड्राफ्ट म्हणतो तो अतिशय प्रभावी तयार करून देऊ. नुसता ड्राफ्ट तयार करून देणार नाहीत, तर आम्ही तुम्हाला त्या टाचनानुसार तुमचा प्रचंड सराव करून घेतो. रात्री खूप उशिरापर्यंत प्रशिक्षण चालतं, फक्त झोपेपर्यंत जेवणापुरती तुमची वेळ जाते, बाकी झोपेपर्यंत प्रशिक्षण, झोपेतून उठल्यानंतर प्रशिक्षण, असं तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण लोणावळ्यातही होतं. पण बीडची तारीख आहे आता एकवीस बावीस तेवीस मार्च. एकवीस बावीस तेवीस मार्चच्या या प्रशिक्षणात या तुमच्या वक्तृत्वात बदलच होतो. माझे पंधरा वर्षापासूनचे हे भाषणकला ट्रेनिंग वर्ग चालू आहेत आणि म्हणून या पंधरा वर्षाच्या अनुभवातून आता मात्र मी आगळ्या वेगळ्या पद्धतीने, ज्यावेळी मी पुण्यात आलो, पुण्यातून मी आता परत बीडला सुरू केलं, तर मी बीडला घेऊन येणारं प्रशिक्षण हे अतिशय आगळं वेगळं असणार आहे. मी, माझी टीम तुम्हाला तीन दिवसात चांगल्या पद्धतीनं धाडसानं भाषण करायला शिकवणार म्हणजे शिकवणार, यात शंका नाही. आता आम्ही आमच्या नोट्स तयार केल्यात, त्या नोट्सनुसारच तुमचा सराव घेतला जातो आणि या नोट्स तुम्हाला दिल्या जातात. वही, पेन, चहा, पाणी, नाश्ता, जेवण सर्व काही या तीन दिवसाच्या प्रशिक्षणात तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. दिलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही तीन दिवसाचं प्रशिक्षण जॉईन करा. आणि मला सर्व येतं, मला गरज नाही प्रशिक्षणाची असं म्हणण्यापेक्षा एकदा प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर तुमच्या भाषणात काय फरक होतो तो याची देही याची डोळा अनुभव घ्या. भेटूया तीन दिवसाच्या एकवीस बावीस तेवीस मार्च मधल्या बीड मधल्या प्रशिक्षणात अथवा त्या पुढे लोणावळ्यात पण होणार आहे. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि प्रशिक्षणाची बुकिंग आजच करा. धन्यवाद.